दिले नंतर पाच मिनिटा काय काय करू पाच पाच मिनिटाय का तरी सुद्धा मनोहर हरी महाडी वतीने ऐका दादा कशासाठी माहिती का पहिल्या बारीक पोरांना जी उलटी चाल मारली ना तुम्ही तुमच्यासाठी बक्षीस हा गर्दी माणूस आहे हा नाचा माणूस आहे हा साधा सुद्धा माणूस नाही ज्यांनी पाचशे रुपये दिला तो नाचामध्ये नाचलेला माणूस आहे आणि त्यांनी जी उलटी चाल आहे ना हे असं नाहीत काही पण त्यांचा बराबर लक्ष होता आणि त्यांच्या माध्यमातून हे लाखा प्रमाण का कालगीवाल आहे का दोन मीटर कलगीवाला म्हणजे शक्तीवाल शायर सचिन कदमवाल त्यांची डबलवाली लहान भरावी आणि कायिका परि बघावी अशी असते खूप मजेदार बाकी सगळा शंभर कुत्र्यांपेक्षा एक वाघ चांगला पाहिजे मी असं नाही शिवगुवाच्या त्यांनी आज कार्यक्रम ठेवलाय सगळं त्यांना मान मानधन आहे त्यांचा त्यांनी केलेला आहे त्याच्याबद्दल वादच एक फॅन आज जागा झालाय माझा शंभर रुपयाचा कृष्णा महेंद्र महेंद्र कृष्णा महेंद्रागवे हे आवाज कर कार्यक्रम कसा पाच करतो तो बघा बघा फक्त ऐका ऐकत राहायचं सर करतोय सर तुम्ही थांबा सर सर ऐका ऐका सन्मान्य कारकर माऊली सगळ्यांचा तुम्ही सत्कार केला तर तुमचा गुन्हे नाही केला सचिन बुवाच्या माध्यमातून माझ्या पत्रकार कारकर आणि पाणबुडी कला मंचाचे एक हर होणारी शिलेला यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो घाणेकरणारा असतील भेकर असतील माझ्या आईतून सुद्धा मंडळ आलेले आहेत स्वर्गीय माझ्या पुरेवाले शाही

नक्कीच मला माहिती मी कलाकारांची पण माझ्या नाव नाही हो घेतली सुंदर म्हणजे माझा मोठा आहे चिंगम असून हॅलो हॅलो करशन मला माहिती आहे वेळेच बंधन आहे या मंगल प्रसंगी तुझला स्मरू गौतमात माझ्या गुरुचा गुरु चिस्तव

हो। चला त्याच्यावर मट्टर साहेब संभाने मटकर साहेब पाचशे रुपयाचा भारतात तशी माझ्या आईणी गावातली लोक सुद्धा अगदी गरीचशी कसळ्या आहेत मी नाव नाही घेतली चुकून स्वारी करा माफ करा म्हणून जे पोचवायचंय ते बरोबर पोचवतोय का गौर शिळ सवय नाही म्हणता शिळ खायची आता सवय ला माझी वायफ अजून पण तल्लेला भात देते घेऊन दे जातो जातो तल्लेला भा मी खातो भा मला शिला जायची सवय आहे तुला नसत माधुरी बुवाय पण सांगा पील सुद्धा का तुमचा पील मी सोडवणार सचिन भाऊ म्हणतात सुंब चाललाय मी खातो अजून तल्लेला भात म्हणून म्हणतो म्हणतोय ऐकाय काय बोलत कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आधी कितना हसीन चेहरा कितनी प्यारी आखे <laughs> कितनी प्यारी आखे हैं आंखों से चल चलाता मुझे उधर बनाया हो उधर से तुझे मेरे यार सुंदर गड़ा सुरा सुंदर तबान सुंदर माँ वो तुम्हीं सुंदर हाँ तुम्हीं सामने गोल बैठा मस्त बैठा हाँ तबान सुंदर गर्ल सुंदर

ताल धरतो पण हे ऐकता सुचिन हे ऐकता सचिन देवेंद्राची गाठ मारतो हे ऐकता सचिन देवेंद्राची गाठ मारतो बेडकाची बैलाची कथा सांगतो ऐका आता पैल केवढा आणि बेडूक केवढा बेडकाच सामान सामान म्हणजे त्याचे हो अवयव छोटे म्हणून अरे तू सामान थोटी या त्यांच्या आई बापाचा पत्ता नसतो बेडकाच्या तू बेडकी गायची गो तुला सगळ्या दिलाय मी गाडव दिलाय कुत्रा दिलाय तुला कोंबडा दिलाय पण आपण म्हणून म्हणतो आज नवीन विषय आहे नवीन विषय घेऊन जा अरे तू सामान थोट बापाच्या बेट्या साला दटकेत राहून करतो हुशार्या मोठ्या ठेवले गणपतीच्या वारीतीन कशी भेट घे भे, तुझी पांडुरंगाला सांगा मग कुंडलिका परी तू यावे सत्वली अरे त्या कुंडलिका परी म्हणायचं होतं बरंच प्रश्न समजा विषय होता आज नाही का ठेवतोय रता मला ठेवतोय कुवाड्या फेरीसाठी शुभेच्छा दुसऱ्या फेरीसाठी दुसरी फेरी संपवतो चित्र जय महाराष्ट्र करा कष्ट आणि बोला स्पष्ट मराठी سوره <applause>